youth Maharashtra, महाराष्ट्राचा बुलंद आवाज.
ताज्या बातम्या, मनोरंजन आणि व्हायरल बातम्यांसाठी यूथ महाराष्ट्र न्यूज चॅनल आजच सबस्क्राईब करा.
अ, मित्रांनो नमस्कार. माझं नाव आहे बाळकृष्ण लक्ष्मण जोशी. मी लायन्स क्लबचा एक माजी प्रांतपाल आहे. पुणे शहरातून आलेलो आहे आणि लायन्स क्वेस्ट इंटरनॅशनल फाउंडेशनचा मी एक आंतरराष्ट्रीय प्रशिक्षक आहे. आपला सगळ्यांना क- सांगायला अतिशय आनंद होतो की संजय गांधी स्मारक हायस्कूल इथे आज इथं लायन्स क्लबनी दोन दिवस शिक्षकांची एक कार्यशाळा आयोजित केली आहे. आणि या कार्यशाळेचा प्रमुख उद्देश असा आहे की आज शाळेमध्ये अभ्यासक्रम शिकवला जातो, सिलॅबस शिकवला जातो, त्याची खऱ्या अर्थाने गरज आहेच, पण याच अभ्यासक्रमाच्या बरोबर विद्यार्थ्यांची सर्वांगीण प्रगती कशी व्हावी या दृष्टिकोनातनं लायन्स क्लबने ही दोन दिवसाची कार्यशाळा आयोजित केलेली आहे, ज्या कार्यशाळेमध्ये शिक्षकांच्या माध्यमातनं विद्यार्थ्यांना आत्मविश्वास कसा वाढवायचा, आत्मविश्वासाने जगायचं कसं, आयुष्यात सकारात्मकता ही किती महत्वाची आहे, चारित्र्य संवर्धन हा एक सगळ्यात महत्वाचा गुण आहे. त्याचबरोबर छोटे छोटे गुण म्हणजे मित्र कसे निवडायचे, यश कसं वाटून घ्यायचं, आपल्या भावनांवर नियंत्रण कसं ठेवायचं आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आजचा युवक किंवा पिढी ही व्यसनांच्या तर नादी लागत नाहीये ना, आणि ह्यांना या व्यसनांपासून दूर राहण्याकरता शालेय जीवनापासून त्यांना या व्यसनांपासून दूर कसं राहावं हे खऱ्या अर्थाने धड्याच्या माध्यमातून शिकवायला पाहिजे. आणि हाच या कार्यक्रमाचा पूर्ण नियोजन आहे. या कार्यक्रमामध्ये आम्ही शिक्षकांची प्रशाला घेत असताना प्रामुख्याने जगभरामध्ये कुठल्या कुठल्या शैक्षणिक मेथड्स वापरल्या जातात त्या माझ्या पनवेलच्या लोकल शाळेमध्ये मला त्याचा कसा उपयोग करून घेता येईल, आज सगळ्या विद्यार्थ्यांना समावेश कसं करून घेता येईल, त्या विद्यार्थ्यांना एंगेज कसं ठेवता येईल, त्यांना त्यांच्या जबाबदारीची जाणीव कशी करून देता येईल. स्वामी विवेकानंदांनी अठराव्या शतकात म्हटलं होतं की विद्यार्थी हा कसा असायला पाहिजे, तर तो सखोल विचार करणारा, चिंतन करणारा, कृतिशील असलेला विद्यार्थी आपल्याला पाहिजे. आणि त्याच पद्धतीने आपण इथे शिक्षकांना प्रशिक्षण देतोय. त्यांनी जोड्या करून, ग्रुप्स करून विद्यार्थ्यांमध्ये लेक्चरिंग न देता विद्यार्थ्यांमध्ये जे सर्वोत्कृष्ट आहे हे बाहेर आणणं हे खऱ्या अर्थाने शिक्षकाचं असलेलं काम आहे. शिक्षकांनी विद्यार्थ्यांना जास्तीत जास्त संधी दिल्या पाहिजेत, विचार करायला प्रवृत्त करायला पाहिजे. आज माझ्या भारत देशाला खऱ्या अर्थाने विचारवंतांची गरज आहे आणि ही विचारवंतांची पायाभरणी ही शालेय जीवनापासून झाली पाहिजे. हा सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे. आज या शाळेतनं बाहेर पडणारे विद्यार्थी हे डॉक्टर होतील, इंजिनियर होतील, चार्टर्ड अकाउंटंट होतील, आर्किटेक्ट होतील, राजकीय नेते होतील किंवा ब्युरोक्रॅट्स होतील, पण ती चांगली माणसं आहेत का? आणि आज शाळेमधनं उद्याची जबाबदार नागरिक तयार करणे आणि चांगली माणसं निर्माण करणे ह्या खरा या प्रशिक्षणाचा आत्मा आहे. आणि जर माणूस जेव्हा चांगला असेल तेव्हा तो निश्चितपणे चांगला प्रोफेशनल होऊ शकेल. आणि या संबंधी ही लायन्स क्लबची एक सेवा प्रकल्प म्हणून आज आम्ही ही प्रशाला घेतलेली आहे. या प्रशालेकरता शाळेमध्ये शाळेचे जे प्रमुख आहेत त्यांनी आम्हाला जे सहकार्य दिलं ते सहकार्याबद्दल आम्ही मनपूर्वक आभार मानतो. आणि या निमित्ताने मी माझ्या सर्व प्रेक्षकांना सांगणं आवश्यक समजतो की हा कार्यक्रम ही आज एकविसाव्या शतकाची खऱ्या अर्थाने गरज आहे आणि जास्तीत जास्त शाळांनी, शिक्षकांनी आणि विद्यार्थ्यांनी या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा. आणि आपण जेव्हा म्हणतो बलशाली भारत हो, हे स्वप्न आपल्याला पूर्ण होत असेल तर आम्ही भारत देश हा एक चांगले नागरिक या जगाकरता देऊ. आणि याची सुरुवात माझ्या संजय गांधी स्मारक हायस्कूलमधनं व्हावी ही एक अतिशय स्तुत्य संकल्पना आहे. जास्तीत जास्त लोकांनी त्याचा फायदा घ्यावा आणि लायन्स क्लबच्या तर्फे आम्ही सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो. धन्यवाद.
नमस्कार, मी लायन एच जी चव्हाण, अध्यक्ष, लायन्स क्लब ऑफ पनवेल आणि मी याचा लायन क्वेस्टचा टीम मेंबर आहे. लायन क्वेस्ट ही संकल्पना इंटरनॅशनल संकल्पना आहे, जेणेकरून शाळेतल्या अ, विद्यार्थ्यांसाठी शिक्षकांनी कसे शिकवायला पाहिजे आणि त्यामध्ये मुलांचा सर्वांगीण उ- विकास कसा होईल आणि त्याचप्रमाणे मुलांच्यामध्ये आत अ, आत आत्मविश्वास, निर्णय घेणं, नर्वसनेस काढण्यात होईल आणि त्या सर्वांगीण विकास हा जो लायन क्वेस्टचा जो टीचर टीचर ट्रेनिंग तर्फे पहिले टीचरना ट्रेन केला जातो, त्यानंतर शाळेतल्या विद्यार्थ्यांना हे करतात आणि त्यासाठी मी जवळजवळ दीड ते दोन वर्षे धडपड करत आहेत. त्यानंतर माझी कन्सेप्ट क्लिअर झाली. मला बरेच लोकांचे सहकार्य मिळाले. आमचे district chairperson Gayatri madam, lion के एस पाटील. शाळेतले युज्वली प्रिन्सिपल लोक टीचरना सोडत नाहीत, आमचे हे असतात, तरी पण मी हे गेल्या हे केलं ह्या आणि ह्या टीचर वर्कशॉपसाठी पाच शाळेमधनं बावीस टीचर आलेले आहेत. बावीस टीचर आलेले आहेत, त्यांचा शेड्यूल हा आणि नऊ ते पाच आणि त्यासाठी आम्हाला P D G lion B L Joshi sir भेटलेले आहेत. त्या त्यांनी जवळ अडीचशेच्या वर आणि लाखाच्या वरांना ते इम्प्लिमेंट झालेले आहे. आणि हा आमच्या पाच शाळेतले जे आहेत ना, सहावी सातवी आठवीसाठी मुलासाठी आहे आणि उमलतं वय प्रौढ अवस्थेत जाताना मुलं वेगळ्या मार्गात जाऊ शकतात, ते जाऊ नये म्हणून यासाठी आहे. आणि हे बावीस टीचर आणि ते सोळाशे टी मुलांना इम्प्लिमेंट करणार आहेत. आणि हा आता जो आमचा टीचर ट्रेनिंग वर्कशॉप झाला की इमिजिएटली त्याचं इम्प्लिमेंटेशन होणार आहे. त्यासाठी टीचरच्या पुस्तकाची कॉस्ट चारशे पन्नास रुपये आहे आणि स्टुडंटच्या कॉस्ट साठ रुपये आहे. परंतु ही आम्ही ग्रामीण शाळा निवडल्या आहेत, काही पालक देऊ शकत नाही, त्यांच्याकडनं आम्ही फक्त दहा रुपये घेणार आहेत. कारण काय, जेणेकरून त्यांना ते पुस्तकाचं महत्त्व कळावं. टीचर्स जे देऊ शकतील त्यांच्याकडे चारशे पन्नास देणार आहे आणि जे नाही देऊ शकणार दीडशे रुपये आम्ही एक नॉमिनल घेणार आहोत, जेणेकरून हे समाजात. आणि ह्याच्यामध्ये तीन गोष्टी जे हे आहेत, एक मध्ये शाळा, टीचर, पालक आणि लायन फेस्ट ह्याचा समन्वय घालून हा प्रोग्राम राबवला जातो. आणि आमच्या पालकांच्या पण आम्ही मिटिंग घेणार आहोत, जेणेकरून पालकाचा मोठा भाग असतो ह्याच्यामध्ये मुलाचा हे करण्यासाठी. आणि त्यांच्या मुलाकडनं टीचर लोक ते एक स्वाध्याय पुस्तक ते स्टुडंट आहेत त्यात ते वर्षभरात बसून घेणार. आणि ह्या दोन ते तीन वर्षात त्यांनी जवळजवळ पस्तीस ते छत्तीस लेसन घ्यायचे आहेत. आणि तसे आम्ही शाळेला रिक्वेस्ट केलेले आहेत, त्यांच्या त्या शैक्षणिक याच्यात ते हे टाकणार आहे. आणि जवळजवळ सोळाशे मुलं सोळाशे मुलांच्या बरोबर हा आमचा प्रोग्राम जाणार आहे. आणि हा जो आमचा हा हे जो प्रोजेक्ट आहे हा लायन्स क्लब ऑफ पनवेलचा परमनंट प्रोजेक्ट आहे, परमनंट प्रोजेक्ट आहे. ह्यात चॅलेंजेस भरपूर आहेत, परंतु म्हणजे सगळ्या आणि हे जी कॉस्ट ह्या प्रोजेक्टची एक लाख सत्तर हजार आहे. मला ऑलरेडी जे ह्या कॉस्टसाठी जर मी काही डोनरकडे गेलो तर कोणी नाही म्हणत नाही, कारण हा चांगला कॉज आहे. काही जर अमाऊंट कमी पडले तर हे, आणि असेच आम्ही कार्यक्रम पुढे पण राबवू.
लायन्स क्लब ऑफ पनवेल या सेवाभावी संस्थेने विद्यार्थ्यांच्या अंगी असलेले कौशल्य त्यांना शिक्षण हसत खेळत मिळायला पाहिजे, त्यांच्यासाठी विद्यार्थी घडवण्यासाठी शिक्षकांची जी पिढी आहे ही पिढी निर्माण करायची आणि नवीन शैक्षणिक धोरणानुसार हे जे कौशल्य आहे ते मुलांपर्यंत पोहोचवायला पोहोचवायला पाहिजे. ही जी जबाबदारी इंटरनॅशनल क्लबपासून डिस्ट्रिक्टपर्यंत आणि डिस्ट्रिक्टपासून या पनवेल तालुक्यातील लायन्स क्लब या सेवाभावी संस्थेने चालू केलेले आहे. अत्यंत स्तुत्य उपक्रम आहे. आज काळाची गरज आहे, नवीन शैक्षणिक धोरणानुसार विद्यार्थी घडवले गेले पाहिजेत आणि ते घडवायचं असेल तर प- पहिल्यांदा शिक्षकांना ट्रेनिंग द्यायला पाहिजे आणि हा उदात्त हेतू या संस्थेने ठेवलेला आहे. आणि कित्येक शाळांमध्ये आणि जिल्ह्यांमध्ये हे संस्था काम करत आहे. आजच्या या ट्रेनिंगच्या निमित्ताने या ठिकाणी पनवेल तालुक्यातील साधारणतः पन्नास ते साठच्या दरम्यामध्ये या ठिकाणी प्रशिक्षणार्थी शिक्षक आलेले आहेत. या ठिकाणी त्यांचे जे ट्रेनर आहेत जोशी साहेब, ते अत्यंत हुशार व्यक्तिमत्व आहे आणि ज्यांना ज्ञानाचं या संदर्भामध्ये अवगत केलेलं ज्ञान आहे, ते आपण जे निर्माण केलेलं ज्ञान आहे ते इतरांना पोचावं, शिक्षकांनी विद्यार्थ्यांपर्यंत पोचावं, या हा जो प्रयत्न केलेला आहे तो अतिशय उत्तम आहे. आणि या ठिकाणी सांगायलाही आनंद आणि अभिमानही वाटतो की या शैक्षणिक धोरणामध्ये फक्त विद्यार्थ्यांचा सहभाग नाही, तर विद्यार्थी, शिक्षक आणि पालक, समाजाचा सुद्धा सहभाग आहे आणि या समाजाचा अंतर्भाव व्हावा म्हणून हे नवीन शैक्षणिक धोरण आलेले आहे. आणि भविष्यामध्ये हे सर्वच शाळांमध्ये आणि सर्व स्तरापर्यंत हा पोचला जाणार आहे. आणि हे पोचवण्याचं काम लायन्स क्लब ऑफ पनवेल आणि त्यांची इंटरनॅशनल संस्था आहे, ते सेवाभावी संस्था आहे आणि ते काम करत आहेत. त्या ठिकाणी गेल्या दोन महिन्यापासून ही सर्व टीम या ठिकाणी येत आहे आणि त्यांनी हा जो उपक्रम राबवलेला आहे, हा उपक्रम राबवत असताना दोन महिन्यापासून मेहनत घेत असताना त्यांच्या इंटरनॅशनल लेवलपासून ते स्टेट आणि डिव्हिजन लेवलपासून आज डिस्ट्रिक्ट लेवलपर्यंत हे कार्य चालू आहे. खरंच त्यांना शाळेच्या वतीनं, आमच्या पडघे शिक्षण शिक्षण संस्थेच्या वतीनं मी त्यांना धन्यवाद देणार आहे. त्यांच्या हा जो कार्यक्रम आहे त्यांच्या भावी वाटचालीस मी सुयश चिंततो आणि असाच उपक्रम जो आहे हा उपक्रम नेहमी त्यांनी राबवावा आणि विद्यार्थ्यांसाठी आणि समाजासाठी जास्तीत जास्त भरीव कामगिरी करावी अशी मी या ठिकाणी मी अपे अपेक्षा व्यक्त करतो.
मी lion Gayatri Satam, district chairperson, Lions Quest, district three two three one A four. माझा होम क्लब आहे पाम बीच ओशियानिक. हा उपक्रम आम्ही गेले वर्षभर चव्हाण सरांच्या मदतीने खूप प्रयत्न करून आज यशस्वी होत आहे आणि तो पनवेलमध्ये यशस्वी होत आहे. पनवेलच्या आम्हाला बऱ्याचशा शा- शाळा ह्यासाठी लायन्स क्वेस्टसाठी मिळालेल्या आहे. हा प्रोग्राम एकोणीसशे नव्वद मध्ये इंडियामध्ये आला, तत्पूर्वी तो अमेरिकेत होता. हा प्रोग्राम असा आहे की तो विद्यार्थ्यांसाठी खास प्रोग्राम आहे. हा प्रोग्राम विद्यार्थ्यांपर्यंत कसा पोचवायचा, तर त्यासाठी टीचर्सना आम्ही ट्रेनिंग देतो आणि टीचर्सच्या मार्फतीने विद्यार्थ्यांपर्यंत तो पोहोचवला जातो.
मुख्यत्वे अभ्यास तर शाळेमध्ये होतच असतो, अभ्यास पालकही घेत असतात, टीचर्स घेत असतात, सर्वजण घेत असतात, परंतु उत्तम नागरिक म्हणून त्या प्रत्येक विद्यार्थ्यांनी घडावं, त्याची घडण व्हावी, हा ह्या मागचा जास्त उद्देश आहे. आणि उत्तम नागरिक घडला की आपोआपच देशाची, पर्यायाने शाळेची, पर्यायाने पालकांची आणि पर्यायाने त्याच्या स्वतःची उन्नती होते. सर्व बाजूने ते सर्वांगीण तो ह्या कार्यक्रमापासून घडविला जातो. या कार्यक्रमामध्ये शिक्षणच असं दिलं जातं की जे उत्तम आहे तुम्ही कसं घडावं, कसं राहावं, कसं करावं, हे ह्या लायन्स क्लबच्या परिक्रमातून शिकवलं जातं. आणि त्यामध्ये मुख्य म्हणजे असं असतं की विद्यार्थ्यांनी त्यांच्या ह्या वयामध्ये म्हणजे सहावी, सातवी, आठवी, अकरावी, अकरा ते पंधरा ह्या वयामध्ये आम्ही हा S A S F A म्हणून हा प्रोग्राम घेत आहोत की स्किल फॉर ॲडल्सन, वयात येणाऱ्या मुलांसाठी. तर त्या ह्या वयामध्ये मुलांना त्यांचा मित्र फार जवळचा असतो. ह्या वयामध्ये मुलं सर्वसाधारण पालकांचं ऐकत नाहीत, टीचरचं पण ऐकत नाही, पण आपला मित्र म्हणजे देव आणि त्या मित्रालाच ते देव मानून ऐकत असतात, त्यांचं सगळं ऐकत असतात. मग त्या मित्राने जरी वाईट गोष्ट सांगितली तरी त्यांना ती हवी असते, ती ते ऐकतात. तर त्या मित्रांना ती वाईट गोष्ट जी सांगताय ती नाही म्हणण्याचं धैर्य सुद्धा ह्या प्रोग्राममुळे येतं आणि म्हणून हा प्रोग्राम आम्ही राबवत आहोत. त्यात हे चव्हाण सरांनी खूप परिश्रम घेतले टीचर्स जमा करण्याकरता. टीचर्स मिळणं हाच एक आमचा मोठा प्रॉब्लेम आहे, बाकीच्या सगळ्या आम्ही व्यवस्था करू शकतो. तर ह्याद्वारे मला हे सांगायचं आहे की जास्तीत जास्त शाळेने भाग घ्यावा आणि आपले टीचर्स दोन दिवस ह्या उपक्रमासाठी, कॅम्पसाठी द्यावेत, अशी मी ह्या सगळ्या शाळांना सुद्धा त्यांच्या प्रिन्सिपलना, डायरेक्टरना विनंती करत आहे.
यूथ महाराष्ट्र, महाराष्ट्राचा बुलंद आवाज.